मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -भाग 90. मागील भागात. I love you, I love you more than my life. त्याला घट्ट मिठीत कवठाळून ती. लव्ह you to. नाही करणार परत. आता पुढे. गुड मॉर्निंग ब्युटिफुल कपल, येऊ का आत? अनय सकाळ सकाळी समरकडे आला तसं दोघांना डायनिंग टेबलवर बसलेलं पाहून आवाज देत, अरे अन्या, ये ना. आज सकाळ सकाळी आणि परमिशन कधीपासून मागायला लागला? समर मागे वळून, मागावी लागते बाबा, उगीच तुमच्या एकांतात अडथळा नको. केशर, काय केलंय नाश्त्याला? मला पण दे ना प्लीज. आज तसाच निघालो घरून, खूप भूक लागली आहे. अनय पण खुर्ची ओढून समर शेजारी बसत, हो लगेच आणते, बसा तुम्ही, आत्ता गरमागरम डोसे करून आणते. केशर हसून किचन मध्ये जात, आज मीटिंग होती ना तुझी, गेला नाही का? इकडे कसा काय? समर कॉफीचा घोट घेत, ते माझं काम होतं केशरकडे म्हणून आलो होतो. आणि समोरचा कापलेला ऍपल उचलून तोंडात टाकत, काम? माझ्याकडे काय? केशरने ऐकून तशी समोर आवाज देत, आज परीक्षा आहे ना माझी, तुझ्या मित्राला बाटलीत उतरायची. म्हणजे काय बोलताय तुम्ही? कोण मित्र? केशर काही न कळून, तो आहे ना IPS, माझा होणारा साला, तुझा जिवलग मित्र. त्यांनी काल रात्री मला आणि मोक्षदाला सोबत पाहिलं, चिडला होता. आणि ऍपल खात केशरला पाहून बोलत, काय? प्रभासला समजलं? काही म्हणाला का तुम्हाला? आणि मोक्षदाला ती कशी आहे? दोघांचं भांडण नाही झालं ना? केशर घाईत बाहेर येऊन विचारत, झालं थोडस. घरून खोटं सांगून निघाली ना चांदणी, तुझ्याकडे जाणार म्हणाली म्हणून इतक्या रात्री पाठवलं होतं आणि अचानक माझ्यासोबत पाहून थोडा वातावरण गरम झालं. त्यात मला पण खूप बडबड केली. तिचं लग्न ठरलंय, इथून पुढे तिला भेटायचं नाही अशी वॉर्निंग दिली. आणि समरच्या प्लेटमधला डोसा खात सगळं काही सांगत, मग तुम्ही काय म्हणालात? केशर थोडं काळजीत विचारत, काही नाही, सांगितलं आमचं प्रेम आहे एकमेकांवर, ठरलेलं लग्न तिला मान्य नाहीये. आपण एकदा बसून सविस्तर बोलूया यावर. खूप अर्जव करावी लागली तेव्हा कुठे तयार झाला भेटायला. आज त्याकरताच भेटायला जायचं त्याला कॅफेमध्ये. आणि शांतपणे सांगत, मग त्यात केसरची काय मदत पाहिजे तुला? तू जाऊन भेट आणि सगळं काही खरं सांगून टाक. आज ना उद्या भेटायचं होतंच ना. तुझं बोलणं एक्सपेक्टेड आहे. समर एक नजर तिला पाहून, हो हो मी काय करू येऊन? अरे हो, मीच बोलणार आहे. मी तर केव्हाच म्हटलं होतं घरी येऊन बोलतो म्हणून, पण तीच नको म्हणाली. आणि काल असं अचानक समजलं तर पहिलंच इम्प्रेशन खराब पडायला, त्यात IPS समोर. कसला खुन्नस देऊन बघत होता माझ्याकडे, जणू काही अट्टल गुन्हेगार आहे मी. त्याच्या हातात असतं तर कालच रिमांडर घेतला असता मला. चांदणीचा प्रश्न नसता ना तर कालच दाखवलं असतं त्याला.
साला खुन्नस. अनयने आपल्याच नादात बडबडत घास तोंडात टाकला तशी समोर कमरेवर हात ठेवून उभी असलेली केशर दिसली, जी नजरेने त्याला ताटत होती. तिला एक नजर पाहून अनयने हळूच समरला पाहिलं तर त्यांनी खांदे उडवत तुझं तू बघ असा काही लुक दिला. बोलता बोलता लक्षातच आलं नव्हतं की तिच्या मित्राबद्दल बोलतोय तो. जसं लक्षात आलं तसं तोंडातले शब्द आवरते घेतले. अरे म्हणजे होणाऱ्या साल्याला झेलावं लागतंय आत्तापासूनच असं म्हणत होतो मी. शब्दाची जुळाजुळा करत तिला पाहून तो, काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला प्रभातचा? काय गोड मारलाय त्यांनी तुमचं? नेहमी मदतच केली ना त्यांनी, पण तरीही तुम्हाला का पटत नाही तो काय माहीत. हे पण केव्हा पाहावे तेव्हा त्याला अँग्री लुक देत असतात आणि आत्ता तुम्ही पण. हे बघा, त्याला नावं ठेवली ना तर मी कसलीही मदत करणार नाही हा तुम्हाला अनय भाऊजी आत्ताच सांगते. केशर दोघांना पाहत बडबडत पुन्हा किचनमध्ये जात. चार समरकडे पाहून तापलेल्या तव्यावर डोस्याचं पीठ घालत आणि नाक मुरडत, तू का अँग्री लुक देतो त्याला? तुला काय केलंय त्यांनी? तुझा राग माझ्यावर काढते ती. अनय एक नजर तिला पाहून समरच्या बाजूला सरकून खुसफुसत, नंतर सांगतो, आत्ता कामाचं बोल. समर पण तिला एक नजर पाहून गप नाश्ता संपवत. केशर, अगं मी कुठे लुक दिला त्याला? तो चांगलाच आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये त्याचा, म्हणून तर भेटायला चाललो ना आज. तू पण सोबत आली असती तर तेवढाच सपोर्ट मिळाला असता. तिने प्लेटमध्ये डोसा आणून दिला तसं अनय हसून गोड गोड बोलत शेवटी मुद्द्याला हात घालत, ती ती कशाला पाहिजे? पहिले तू जाऊन बोल. आत्ताच तिला सोबत घेऊन गेला तर तो आणखीनच भटकेल. तिला पण त्याच्यासमोर कुणाची बाजू घ्यायची हा प्रश्न पडेल. त्यापेक्षा आज तू बोल, काय होतंय बघ. सगळं काही ऐकून तुझ्या फेवरमध्ये सगळं झालं तर चांगलंच आहे, नाही झालं तर ती बोलेल. समर त्याला समजावत, हो हो अनय भाऊजी, मला पण पटतंय यांचं. एकतर प्रभास महाबळेश्वरून आल्यापासून अडून अडून चौकशी करतोय माझ्याकडे तुमच्याबद्दल. मी जाणून बुजून काही सांगत नाहीये हे समजलंय त्याला. आता आज तुमच्यासोबत पाहिलं तर नक्कीच चिडेल तो. माहीत असून पण काही सांगितलं नाही म्हणून. सॉरी मी. केशर चेहरा बारीक करून समरला पाहत, नो it's okay, सॉरीची गरज नाही. मला पण पटतंय सम्याचं. आत्ताच तुला मध्ये नको आणायला. मी बोलून बघतो आधी, काही वाटलं तर सांगतो तसं. तू बोल मग. बरं चल, मी मीटिंगची वेळ झालीये, मी निघू? चल तू निघतोय का? अनय नाश्ता संपून समरला विचारत. मला पण निघायचंच आहे, चल निघू. समर पण तिला पाहून जागचा उठला. Bye Keshar and thanks for the breakfast. Bye Keshar and thanks for the breakfast. Samya, मी बाहेर आहे, ये लवकर. आणि निरोप घेऊन बाहेर निघत. येतो, बाय, टेक केअर. लवकर येतो, रात्री डिनरला जाऊया.
अनय गेला तसं समर तिला जवळ घेऊन गालावर ओठ टेकवत. डिनर कसं शक्य आहे? विसरलात का तुम्ही? संध्याकाळी शांताक्का येणार आहेत. तुम्हाला घ्यायला बोलवलंय, लक्षात आहे ना तुमच्या? नाहीतर मी जाते. केशर त्याला आठवण करून देत. हो हा, सॉरी, विसरलो होतो मी. तू नको जाऊ, मी जातो. नाही जमलं तर नंदनला पाठवतो. Okay bye. बाहेरून हॉर्नचा आवाज आला तसं घाईत बाहेर पडला. वेळ रात्री 10. झालं का तुझं? चल ना, मला झोप येते. किचनमध्ये केशरच्या मागे मागे करत तो. मला वेळ होईल, तुम्ही झोपा जाऊन. ते अक्कांचे पाय दुखतायत, प्रवास झाला ना जास्त, तेल लावून दे म्हणत होत्या, तेच गरम करते. त्याला न पाहता उत्तर देत ती. संध्याकाळी नंदन अक्कांना घरी सोडून गेला होता. दुपारपासूनच केशरची सगळी तयारी चालू होती. घर साफ करण्यापासून ते त्यांच्या पत्त्याचं जेवण बनवण्यापर्यंत सगळं काही पूर्व केलं होतं. मोठ्या सुनेची जबाबदारी जी होती त्यात पहिल्यांदाच सासूने पराची जबाबदारी अंगावर टाकली म्हणून सगळं उत्तम नाही पण ठीकठाक तरी जमायला हवंच होतं. कुणी माईंना बोल लावायला नको म्हणूनच खटपट चालू होती. आतापर्यंत तरी सगळे प्रयत्न पसंतीस उतरले असं दिसत होतं. आल्यापासून कशावरून ओरडल्या नव्हत्या की काही बडबड केली नव्हती. उलट प्रवासाचे किस्से सांगत छान गप्पा केल्या होत्या. किती वेळ लागेल? अक्का आलीये तर संध्याकाळपासून पाहिलं पण नाहीये तू माझ्याकडे. तिच्या पाठीवरून बोटाने नक्षी बनवत तोंड पाडून सांगत. गेले 4 दिवस ती सतत त्याच्या मागे पुढे त्याला काय हवं नको पाहत आजूबाजूला असायची. त्याची सवय झाली होती. आणि आज आल्या आल्या फक्त एक कॉफीचा मग घाईत स्टडीत ठेवून निघून गेली होती. मी लक्ष दिलं नाहीये. स्वतःच काम घेऊन आला होतात ना घरी? आल्यापासून स्टडीमध्ये घुसलात, जेवणाची पण शुद्ध नव्हती तुम्हाला. आणि म्हणे माझं लक्ष नाहीये. मागे वळून त्याला पाहती. चल ना मग, आता देतो लक्ष. अहो काय करताय, सोडा, किचनमध्ये आहोत आपण, अक्का येतील, जा बरं तुम्ही. त्याच्या पोटाभोवतीचे हात बाजूला काढत ती. अगं झालं की नाही तुझं? किती वेळ? अरे समर, तू झोपला नाही अजून? काम झाले नाही का तुझं? आणि किचनमध्ये काय करतोय तू? अक्का रूम मधून बाहेर आल्या तशा समोर दोघांना पाहून, काही नाही, ते मी पाणी पाणी प्यायला आलो होतो. तू का आली बाहेर? तुझे पाय दुखतायत ना? चल तू रूम मध्ये, मी पण येतो. आल्यापासून तुझ्याशी बोलायला वेळच नाही मिळाला. समोर शांताक्काला पाहून घाईत केशरपासून लांब होऊन बाहेर येत तो. वसू कधी येते म्हणाली? तिच्याशिवाय एकदम सुन्न वाटतं घर. रुहीची पण आठवण येत होती. अक्का समर सोबत रूम मध्ये निघाल्या तशा विचारत.
माई येईल ना परवा? सकाळीच अप्पांचा फोन येऊन बोलला, कार्यक्रम व्यवस्थित पार पडले तर परवा दुपारपर्यंत येतो घरी असं सांगत होते. तू सांग, तुझं दर्शन कसं झालं? सगळी सोय होती ना व्यवस्थित? मागच्या वेळी गाडीचा प्रॉब्लेम होता, यावेळी होती ना सगळी सोय? समर, हो, ह्या वेळेला एकदम उत्तम सोय केली होती. खाण्याची पण काही हाल नाही झाले आणि दर्शन पण एकदम मनासारखं झालं. तुझं इलेक्शन काही अडथळा न येत मार्गी लागू दे असं साकडं घातलंय यावेळी. खूप दिवस झाले काही ना काही चालूच आहे दोघांच्या मागे. काही कुणाचा मेला शाप पडणार नाहीये. अक्का हात जोडून मनोमन नमस्कार करत. झालंय ना तुझ्या मनासारखं? आता आराम कर. अक्कांच्या बेड सावरत त्याच्या बाजूला बसत तो. समर, मी काय म्हणते, काय हरकत आहे एकदा तिची शांती करून घ्यायला? अरे मी कुठे अंधश्रद्धा वगैरे पाठी लागले? साधी पूजा करायची फक्त छोटीशी, तुमच्याच संसारासाठी. कुणाचं वाईट तर नाही होणार त्यातून, घडलं तर चांगलंच घडणार आहे. अक्काने पुन्हा समरकडे तो विषय काढला तशी पायाला तेल लावणारे केशर समोर बसलेल्या समरला पाहत, झालं का तुझं पुन्हा सुरू? आत्ताच आली ना देवदर्शन करून, तरी ते पूजेचं आहेच हो तुझ्या डोक्यात. मी नको म्हटलं ना, मग कशाला सारखा तो विषय काढते? हे बघ अक्का, मी काही नास्तिक नाहीये. जे गरजेचे पूजापाठ आहे ते करायला माझी काहीच हरकत नाही आणि ते केलं पण आपण. पण हे पत्रिका, त्यातले दोष, त्यासाठी पूजा, हे काही पटत नाही मला. पूजा घालून आपलं आयुष्य चांगलं वाईट तर घडतं यावर माझा तरी विश्वास नाही. असं असतं तर सगळे पूजापाठ करत बसले असते. कर्म केलीच कशाला असती कुणी? समर थोडा चिडून, अहो तुम्ही. त्याच्या वाढलेला आवाज ऐकून त्याला शांत राहायला सांगत ती, बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, राहिलं, नको चिडू इतका. नाही काढत विषय यापुढे. तू पण ना त्या आप्पांसारखा स्वतःच खरं करणारा. तुमच्या पुढे कुणाचं काय चालणार? मला आपली घरची, तुमच्या दोघांची काळजी वाटते म्हणून बोलते मी. माझी पद्धत नसेल पटत तुम्हाला तर राहिलं. माझ्या पदरी कसलं सुख नाही म्हणून तुमच्या सुखासाठी धडपड चालू असते माझी, बाकी काही नाही. अक्का थोड्या नाराजीत. शांताक्का, अहो असं का बोलता तुम्ही? आम्ही सगळे तुमचेच तर आहोत. एकच कुटुंब आहे आपलं. तुम्ही नाराज नका होऊ. तुमची इच्छा असेल तर तुमच्या मंडळात जाऊन करायची का पूजा आपण? मी येते तुमच्यासोबत हवं तर. त्यांचा उतरलेला चेहरा पाहवला गेला नाही तशी केशर त्यांची समजूत काढत. खरंच येशील तू? तिला आशेने पाहत त्या. हो, म्हणजे तुमची इतकी इच्छा आहे तर.
जाऊ आपण. केशर एक नजर तिला रोखून पाहणाऱ्या समरला पाहून हळूच बोलत, मग उद्या जाऊ आपण. मी फोन करून सगळी तयारी करायला सांगते. अक्का खुश होऊन लगेच, नाही लगेच उद्या नको, 2 दिवसांनी जाऊया माई आल्या की. पुन्हा एक नजर चोरून त्याला पाहती. दोघींची आपलीच कलबत चालू होती. तसा तो काही न बोलता थाटकन उठून तिथून बाहेर पडला. थांबून पण काही फायदा आहे असं वाटत नव्हतंच. त्याला डावलून आता तिनेच होकार दिला होता सगळ्याला, म्हटल्यावर बोलणार तरी कुणाला? अहो जाणाऱ्या त्याला थांबवत ती मागून आवाज देत होती, पण तो कुठे थांबणार होता. गेला पण तणतणत. अगं पण याला कोण समजवणार? त्याला काही पटायचं नाही. उगीच यावरून तुमचे वाद नको, त्यापेक्षा राहू दे. कसं रागात निघून गेलाय तो. समर उठून गेला तशा अक्का त्याला जाताना पाहून, मी बोलते त्यांच्याशी, तुम्ही आराम करा, मी जाते. केशर पण सगळं आवरून बाहेर निघत. केशर यांना अजिबात आवडत नाही हे. खूप चिडले असणार. कसं समजवायचं आता? मनात तर खूपच धाकधूक होते. ऐकणार नाही काही. आपल्याच विचारात सगळे लाईट, दार, खिडक्या बंद करून वर निघाली होती. आज पहिल्यांदाच त्याच्या विरोधात जाऊन काही बोलली होती. त्याला न पटणाऱ्या, कदाचित तिलाही न पटणाऱ्या गोष्टीसाठी तयार झाली होती. पण कधी कधी समोरच्याच्या आनंदासाठी एखादी न पटणारी गोष्ट करावी लागतेच की. लग्नानंतर तर अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या पटत नाही, पण फक्त मोठ्यांचा मान ठेवून त्या करतेच की प्रत्येक सून. तेच ती पण करू पाहत होती. मनाची समजूत घालत वर आली तशी दार खोलून रूम मध्ये हळूच डोकावली. पाहिलं तर तो समोर बेडवर पुस्तक उघडून त्यात डोकं घालून बसला होता. रागाने तनतन न करता एका जागी शांत बसून होता. याचं अजब वाटलं एक क्षणी त्याला असं पाहून, पण सध्या काही तर्क न लावलेलाच बरा. एक दीर्घ श्वास घेत आवाज न करता आत आली आणि काही न बोलता त्याला पाहून क्लोसेटमध्ये निघून गेली. अहो अहो. आतून सगळी प्रॅक्टिस करून काय बोलायचं हे ठरवून झालं तसं आवरून बाहेर आली. हिम्मत करून त्याला हळूच आवाज दिला तसं त्यांनी नजर वर करून पाहिलं. त्याची ती नजर पाहून मिनिटभर ब्लँकच झाली. पुढे काय बोलायचं हे तर साफ विसरून गेली होती, पण बोलावं तर लागणार होतं. अहो तुम्ही रागावलात का? सॉरी, म्हणजे तुमच्या विरोधात नव्हतं बोलायचं मला, पण अक्का खूप नाराज झाल्या होत्या म्हणून मी. बेडच्या टोकाला हळूच बसून त्याला पाहत ती. अहो बोला ना काही. तिच्या बोलण्यावर त्याने काहीच उत्तर दिला नाही. तशी पुन्हा त्याला आवाज देती. त्याने काही न ऐकल्यासारखं झपकन हातातलं पुस्तक बाजूला ठेवलं, अंगावर पांघरून घेतलं आणि डोळे मिटून गप पडून राहिला. पण तरी तो असा नाराज होऊन गप होता ते देखील पाहवत नव्हतं. अहो मला माहितीये तुम्ही खूप रागावले आहात.
पण एकदा ऐकून तरी घ्या ना मला काय सांगायचं आहे. त्याच्याजवळ सरकून त्याचा हात हातात घेऊन ती, काय ऐकू? तुझा निर्णय झालाय ना, मग कर हवं ते. डोळे मिटून तिच्या हातून हात काढून घेत तो, अहो असं नका ना बोलू. त्याने हात काढून घेतला तसं जास्तच वाईट वाटलं. पुन्हा त्याचा हात हातात घेऊन जबरदस्ती बाजूला केला आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून त्याच्या शेजारी बिलगून झोपली. तो अजून पण तसाच शांत पडून, अहो तुम्ही तरी घ्या ना समजून. आज पहिल्यांदा अक्का माझ्याशी इतकं चांगलं वागल्या होत्या. पहिल्यांदा इतकं मनमोकळं बोलल्या माझ्याशी. मला खूप छान वाटलं. इतके दिवस याचाच तर प्रयत्न करत होते मी आणि आज ते घडलं पण. त्यांना नाराज नाही करावंसं वाटलं. त्या आधीच नाराज होत्या, त्यात मी पण नकार दिला असता तर आणखीनच वाईट वाटलं असतं त्यांना. इतकी छोटी तर इच्छा आहे त्यांची, जी मी पूर्ण करू शकते. मला माहितीये तुम्हाला नाही आवडत हे काही, तुमचा विश्वास पण नाही असल्या गोष्टींवर, पण यामुळे आमच्या दोघींमधला दुरावा काही प्रमाणात तरी कमी होईल असं वाटतं म्हणून होकार दिला मी. तुमच्या विरोधात जाण्याचा काहीही विचार नव्हता यामागे. फक्त अक्कांचं मन नव्हतं मोडायचं म्हणून मी. म्हणून तिच्या चुकीच्या गोष्टींना होकार देशील का तू? जी गोष्ट मनापासून वाटत नाही ती करून त्यामागचा हेतू साध्य होईल असं वाटतं का तुला? आज तिचं मन राखण्यासाठी एक पूजा करशील, उद्या ती अजून अपेक्षा वाढवून बसली तर नेहमी तिला खुश करत राहणार आहे का तू? तुमच्या दोघींमधला दुरावा कमी झाला तर आनंदच आहे, पण तू तिला खुश करते म्हणून तिने तुझा स्वीकार करावा हे नको आहे मला. आणि मुळात मला काही प्रॉब्लेम नाहीये. आपण एकमेकांना आपल्या गुण दोषा संकटात स्वीकारायचं. मग हे पत्रिका आणि पूजा does not matter to me. तिला मध्ये थांबून समजावत तो, अहो पण मी जरी मला पटत नसलेली गोष्ट करत असेल तरी त्यामागचा माझा हेतू तर साध्य होतोय ना? मला मानसिक समाधान तर मिळतोय ना त्यांचा मन राखण्याचा? आणि आपला विश्वास नसेल तर त्यांची श्रद्धा तर खरी आहे ना? मग त्यांच्या श्रद्धेवर विश्वास ठेवायला काय हरकत आहे? एक पूजा सांगितली, उद्या चार सांगतील. इतकं हे पूजापाठ इतकी साधी तर अपेक्षा आहे त्यांची, आणि ती पण आपल्या सुखासाठी. त्या कितीही बडबड करत असल्या तरी त्यांचं खूप प्रेम आहे आपल्या सगळ्यांवर, खास करून तुमच्यावर. त्यांच्यासाठी इतकं करायला माझी काहीच हरकत नाहीये. स्वतःच्या स्वार्थासाठी कितीतरी सुनांचा मानसिक छळ, मारहाण किंवा पूजापाठाच्या नावाखाली लग्न मोडलेल्या स्त्रिया आहेत आश्रमात, ज्यांच्याकडून नेहमी सासऱ्यांचे कसे त्रास देतात, कसं मनाविरुद्ध जगावं लागतं हेच ऐकलं जास्त वेळा. त्यांच्या तुलनेत विचार केला, मला काहीच करायचं नाहीये. मी कोणत्याही चुकीच्या गोष्टींना खतपाणी नाही घालणार, प्रॉमिस. पण ही पूजा करू द्या ना मला प्लीज. तुमचा विश्वास नसेल तर तुम्हाला काही फोर्स करणार नाही. मी करेन सगळं, फक्त तुम्ही सोबत राहा. त्याच्या डोळ्यात पाहून बोलत ती. तिची पद्धत जरी चुकीची असली तरी तिचा हेतू प्रामाणिक होता. भलेही तीही त्याला पटत नसलेली गोष्ट करणार होती, पण दोघींचं नातं त्यामुळे सुधरत असेल तर त्यालाही आवडणारच होतं. त्यामागचा तिचा विचार आणि तिचे प्रयत्न यशस्वी होऊ दे म्हणजे झालं, नाहीतर त्याचा त्रास पण तिलाच होणार होता. एक मुलगा आणि नवरा म्हणून विचार जरी योग्य असला तरी तो फक्त तिच्या पुरता मर्यादित होता. पण तिने एक स्त्री, बायको आणि सून म्हणून सगळ्यांचा विचार करून निर्णय घेतला होता आणि त्याबद्दल फक्त त्याची सोबत मागत होती. अहो बोला ना, काही चुकलं का माझं? तो काही न बोलता इतका वेळ शांत तिला नुसतं पाहत होता. तशी ती हळूच आवाज देत, ठीक आहे, तुला करायचं तर कर, पण माझं अजूनही तेच मत आहे. मी माझं मत तुझ्यावर लादणार नाही. तशी माझी जबरदस्ती पण नाही. तुझं मत वेगळं असू शकतं, फक्त पुढे या गोष्टीचा काही अतिरेक झाला तर मात्र मी शांत बसणार नाही. आणि तू प्रॉमिस केलंय कोणत्याही चुकीच्या गोष्टींना खतपाणी घालणार नाहीये म्हणजे मी फक्त सोबत आहे, तुमच्या मतांशी सहमत नाही. तू फक्त तुझं प्रॉमिस लक्षात ठेव म्हणजे झालं. कोणता प्रॉमिस? आनंदाच्या भरात त्याला विचारत ती. केशर. हा हा हा, हो हो, हे ना लक्षात आहे. नाही करणार चुकीच्या गोष्टींना सपोर्ट आणि काही लपवणार पण नाही. खुश? आता असे नका पाहू, किती धडधड होतं मला तुम्ही असं पाहायला लागले की काही सुचत नाही बोलायला आणि थंडी वाजायला लागते मग. घ्या ना जवळ. त्याचा आवाज वाढला तशी बारीक तोंड करून त्याला पाहत ती. केशर, शिम्मी गर्ल, काय करते तू? टी शर्ट फाडेल माझा. त्यांनी अजून पण जवळ नाही घेतलं तशी त्याच्या शर्ट त्यांनी अजून पण जवळ घेतलं नाही तशी ती त्याच्या टी शर्ट मध्ये घुसून तिने डोकं वर काढलं. तसा त्रासून बघत तो, नाही फाडणार, इतकी छोटीशी तर आहे मी. तुमच्यामुळे थंडी वाजत होती ना मग म्हणून केलं मी. राहू द्या ना, असं छान वाटतं, थंडी नाही लागत मग. Feeling hot. त्याच्या हनवटीवर ओठ फिरवत ती. हे चांगलं ब्रह्मास्त्र भेटलं ना तुला राग शांत करायला. Your lips are my weak point, that you know very well. फायदा घेतेस ना त्याचा. तिचे केस धरून मागे ओढत तिला पाहत तो. मी कुठे फायदा घेतला? जाऊ का मग मी? सोडा मला. खोटा बहाणा करून गालात हसत ती. सोडलं, जा. तो पण तिची मज्जा घेत.
आ, नको ना, लगेच का सोडलं? थोड्या वेळाने जाते. त्याने खरंच सोडलं तशी त्याला बिलगून ती. हं, थोडा वेळ भरपाई कर मग. तिला तसंच उचलून पोटावर घेत तो. मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला मागील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जाऊन, निखित मराठी कथा या चॅनलचं नाव आहे, या चॅनलवर जाऊन तुम्ही मागील व्हिडिओ पाहू शकता. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद मंडळी.